महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात काल दुपारी एक वाजता शहापूरच्या नांदगाव ग्रामपंचायत हद्दीतील चाफेवाडी या ठिकाणी रस्ता नसल्यामुळे एका महिलेला चादरीच्या झोळीत ठेवून प्रवास करावा लागला. गावातून चाफेवाडीपर्यंतचे अंतर साधारण एक किलोमीटर आहे. मात्र हे ठिकाण खाजगी शेतजमिनीत असल्यामुळे रस्ता करण्यासाठी जागा उपलब्ध नाही. सद्यस्थितीत चाफेवाडीतील लोक चाफेवाडी ते डोंगरवाडीपर्यंत सुमारे दोन किलोमीटरचा रस्ता वापरतात. गावातील एकवीस वर्षीय संगीता रवींद्र मुकणे हिला प्रसव वेदना सुरू झाल्यामुळे रुग्णालयात नेण्यासाठी बोलावलेली अँब्युलन्स घटनास्थळी पोहोचू शकली नाही. त्यामुळे चार जणांनी संगीताला चादरीच्या झोळीत उचलून गैदंड रस्त्यावर नेले, जिथे अँब्युलन्स उभी होती. वेळेत उपचार न मिळाल्यामुळे तिला झटका आल्यानं पुढील उपचारासाठी ठाणे सिव्हिल रुग्णालयात पाठविण्यात आले. ही दयनीय परिस्थिती राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या जिल्ह्यातील आदिवासी बहिणीची आहे, अशी चर्चा सध्या शहापूर परिसरात सुरू आहे.
हातात धरीना गावकीना.
हिशोब ना किसा काय.